पुणे नाशिक महामार्ग सुरू झाल्यानंतर एकलहरे या ठिकाणी असलेल्या चार रस्ता चौकामध्ये वारंवार होणाऱ्या अपघातामुळे हा चौक अनेक प्रवाशांच्या आयुष्याचा कर्दनकाळ ठरला. या ठिकाणी होणाऱ्या अपघातांमुळे लोकांचे जाणारे प्राण आणि त्यामुळे भविष्यातील संभाव्य धोका लक्षात घेता आपला माणूस हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी शेठ चासकर यांनी काही दिवसांपूर्वी पुणे नाशिक महामार्ग एकलहरे या ठिकाणी अंडरपास व्हावा यासाठी जनआंदोलन छेडले. त्यांच्या या कार्यामध्ये म्हाळुंगे पडवळ, विठ्ठलवाडी, नांदूर टाकेवाडी, साकोरे, चास, कळंब, एकलहरे, चांडोली आणि पंचक्रोशीतील अनेक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या जनआंदोलनाची तीव्रता प्रसारमाध्यमांनीही उचलून धरली आणि असं म्हणता येईल, शेवटी प्रशासनाला जाग आली. पंधरा जून रोजी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने पुणे नाशिक महामार्ग एकलहरे सर्कल चौकात अंडरपासचे काम लवकरच करणार असल्याचे पत्र मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी अनेक नागरिक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांच्या हाती सुपूर्द केले. पाहूयात बाबाजी चासकर यांची प्रतिक्रिया.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लावून रस्ता रोको करण्यात आला. म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे गावचे ग्रामस्थ असतील, आणि त्यानुसार हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान यांनी हायवे अथॉरिटीला जे पत्रव्यवहार केले, पोलीस स्टेशनला जे पत्रव्यवहार केले, त्यामध्ये ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने मागणी या चौकाबद्दलची ज्या ज्या गोष्टीने अपघात घडला तर त्याच्यामध्ये मागणी होती की या ठिकाणी गतिरोधक गेलेले होते, या ठिकाणी झाडांची कटिंग नव्हती, या ठिकाणी सिग्नल यंत्रणा नव्हती, या ठिकाणी रबरिंग नव्हतं, या ठिकाणचे सर्व्हिस रस्ते खुले नव्हते. तर या ठिकाणी ती मागणी पूर्ण झालेली आहे आणि ते काम पूर्ण बी झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न जो हाय मागणी होती का या ठिकाणी अंडरपास व्हावा, तर या ठिकाणी अंडरपासच्या चाळीस कोटीच्या अंडरपासच्या मंजुरीचा प्रस्ताव या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला गेलेला आहे आणि या प्राधिकरणाला गेल्यामुळं तो मंजुरीच्या याच्यात आहे आणि त्यांनी आम्हाला वर्षाची मुदत दिलेली आहे. परंतु वर्षानंतर हा जर अंडरपास नाही झाला तर आम्ही या ठिकाणी आजूबाजूचे गावचे हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मोठ्या ताकदीने उतरू आणि मोठं आंदोलन उभं करू. त्यावेळेस आम्ही कोणाचं ऐकलं जाणार नाही ही जाहीर विनंती करतो. आणि या ठिकाणी जे सर्व्हिस रस्ते खुले केले हे सर्व्हिस रस्ते असेच शेवटपर्यंत खुले राहावे आणि हे गतिरोधक असेच शेवटपर्यंत चांगल्या सुस्थितीत राहावे आणि हायवेच्या अधिकाऱ्यांनी या याच्याकडे लक्ष द्यावे म्हणून आम्ही सतरा तारखेचं आंदोलन आमचं स्थगित करीत आहोत. परंतु हा आमचा लढा पुढे चालू राहील एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.